मिरजेत खुशीवन कन्स्ट्रक्शनच्या विरोधात शिवसेना उद्धव ठाकरे SANGLI जिल्हा आक्रमक. मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करा अन्यथा जनआंदोलन करू, पहलवान विशालसिंग राजपूत यांचा इशारा. मिरज शहरातील किल्ला भाग येथे सुरू असलेल्या खुशीवन अपार्टमेंटचे काम करत असताना भिंत कोसळून एक जण जागीच ठार तर 6 जण गंभीर जखमी झाले असून परत बांधकाम कामगारांच्या सुरक्षेचा प्रश्न निर्माण झाला आहे. खुशी कंस्ट्रक्शनचे मालक कासिम मनेर आणि त्यांचे भागीदार कॉन्ट्रॅक्टर, सुपरवायझर आणि त्यांना चुकीचे काम करण्यासाठी मदत करणाऱ्या सहकाऱ्यांवर तात्काळ सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करा अशी SANGLI जिल्हा पोलीस दलाकडे शिवसेना उद्धव ठाकरे जिल्हाप्रमुख पहलवान विशालसिंग राजपूत यांनी मागणी केलेली आहे. सुरू असलेल्या बांधकामामध्ये कोणत्याही पद्धतीची परवानगी, कामगारांच्या सुरक्षिततेबाबत कोणतीही ठोस उपाययोजना नाहीत. साईटवरील 40 फूट खोल मुरूम फोडून कोणतीही परवानगी नसताना मुरूम विक्री केली असा आरोप त्यांनी केला आहे. त्यामुळे मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करा अन्यथा रस्त्यावर उतरून जनआंदोलनाचा करू असा इशारा पहलवान विशालसिंग राजपूत यांनी मिरज शहर पोलीस निरीक्षक यांना भेटून दिला आहे. यावेळी उपजिल्हा प्रमुख महादेव मगदूम, मिरज शहर प्रमुख महादेव हुलवान, सुरेश भोसले, पांडुरंग लोहार, आनंद राजपूत, सरोजिनी माळी, शकीरा जमादार, स्नेहल माळी, बबन गायकवाड, अमित सिंग राजपूत, सूरज इसापुरे, कुबेरसिंग राजपूत, गिरीश जाधव आणि शिवसैनिक उपस्थित होते.
मिरजेच्या किल्लाबाग येथील खुशीवन कन्स्ट्रक्शनच्या ठिकाणी कालच काम करत असताना एका कामगाराचा मृत्यू झाला असून 6 ते 7 लोक त्यात अपघातात लागलेला आहे त्या लोकांना. तर त्या खुशीवन जे कॉन्ट्रॅक्टर आहे कासिमभाई मनेर यांनी निकृष्ट दर्जाचं काम चालू केलेलं असून त्या बांधकामास कोणतीही परवानगी नसल्याचे आम्हाला समजलेले आहे. तरी ज्या कामगाराचा मृत्यू झाला आहे आणि ज्या कामगारांना लागलेला आहे त्यांना ताबडतोब भरपाई ह्या कासिम मनेर यांनी द्यायला पाहिजे. त्याचबरोबर कासिम मनेर आणि त्यांचे जे काय पार्टनर लोक असतील किंवा त्या जागेचे मालक असतील यांची सखोल चौकशी करून त्यांच्यावर मनुष्यवधाचा गुन्हा दाखल व्हावा यासाठी शिवसेना SANGLI जिल्ह्याच्या वतीने आम्ही या ठिकाणी सन्माननीय PI साहेबांना पत्र दिलेलं आहे. त्याचबरोबर एक वर्षापूर्वी मिरज पंढरपूर रस्त्याला पाईपलाईनचं काम चालू, त्या ठिकाणी त्या खड्ड्यामध्ये एक कामगार मृत्युमुखी पावला, तर त्यावेळेला मिरज शहर PI यांनी त्या JCBच्या मालकावर आणि त्या ड्रायव्हरवर दोघांच्यावर मनुष्यवधाचा गुन्हा दाखल केलेला. तर तोच अहवाल आम्ही PI साहेबांना माहिती करून दिली आणि त्याप्रमाणे जे कोण कासिमभाई मनेर यांच्यावर आणि त्यांच्या पार्टनर लोकांच्यावर सदर मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करावा आणि जर गुन्हा हा गणपती विसर्जन होईपर्यंत नाही दाखल झाला तर आम्ही जिल्हाधिकारी कार्यालय, आयुक्त, कामगार आयुक्त, महापालिका यांच्या दरवाजामध्ये उपोषण, आंदोलन आणि निदर्शनं करणार आहे.
Bureau report, SBN Marathi, Miraj.